दिशा पाटणी यांच्या घरावर हल्ला करणारे शूटर गाझियाबादमध्ये पोलीस चकमकीत ठार. बरेलीतील अभिनेत्री दिशा पाटणी यांच्या घरावर काही दिवसांपूर्वी झालेल्या गोळीबार प्रकरणाचा शेवट अखेर पोलीस चकमकीत झाला आहे. या प्रकरणातील दोन मुख्य शूटर बुधवारी गाझियाबादजवळील ट्रॉनिका सिटी परिसरात पोलिसांसोबत झालेल्या गोळीबारात ठार झाले. मिळालेल्या माहितीनुसार, हे दोघे आरोपी बरेलीतील घटनेनंतर फरार झाले होते. पोलिसांना गुप्त माहितीच्या आधारे त्यांचा माग काढता आला. पोलिसांनी त्यांना अटक करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी गोळीबार सुरू केला. प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी केलेल्या कारवाईत दोन्ही शूटर ठार झाले. या घटनेनंतर बरेली ते गाझियाबाद परिसरात मोठ्या प्रमाणावर पोलिसांची सुरक्षा वाढवण्यात आली असून तपास यंत्रणाही सक्रिय झाली आहे. अभिनेत्री दिशा पाटणी यांच्या घरावर झालेल्या हल्ल्याच्या मागील कारणांचा शोध घेण्यासाठी विशेष तपास पथक कार्यरत आहे.